नमस्कार, मी प्राध्यापक Balaji Gade पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटीचा प्रवक्ता. प्रवास भारताच्या विकासाचा ही व्याख्यानमाला कालपासून आपल्या समोर घेऊन मी येतोय. काल स्वर्गीय राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त, स्मृतिदिनानिमित्त आपण राजीव गांधींच्या आठवणींना काल उजाळा दिला. आजपासून पुढचे 5-6 दिवस आपण 47 पासून भारताचा प्रवास हा कशा प्रकारे झाला, कोणत्या दिशेने झाला आणि आजपर्यंतचा भारत जो दिसतोय तो पंडितजींनी कसा उभा केला यावरती बोलणार आहोत. आजचा विषयच मी घेताना भारत नेहरूंचाच अशा प्रकारचा विषय आज आपण घेतलेला आहे. मग हा भारत नेहरूंचाच असं मी का म्हणालो असा आपल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, त्यावरती आता या ठिकाणावरती आपण विचार करणार आहोत. भारत स्वातंत्र्य होऊन आज 70 वर्षे उलटून गेली, तरी सुद्धा सध्याच्या राज्यकर्त्यांना नेहरूंवरती टीका केल्याशिवाय एकही दिवस जात नाही. नेहरू आपल्यातनं जाऊन अनेक वर्ष झाले, पण तरी सुद्धा नेहरूंना आठवावंच लागतं. मग असं नेमकं नेहरूंनी केलं काय? भारत नेहरूंचाच असं मी का म्हणालो हे आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. मला एवढं सांगायचंय की त्यांचं अस्तित्व पुसून टाकण्याचा प्रयत्न कोणी कितीही जरी केला तरी सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू यांचं अस्तित्व पुसून टाकता येणार नाही. इतकं प्रचंड उत्तुंग काम पंडितजींनी केलेलं आहे. मग ते नेमकं कशा प्रकारचं काम आहे? बांधवांनो, आजचा जो भारत आहे हा आजचा भारत हा गांधींचा, नेहरूंचा, आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा असा हा आजचा भारत हा सगळ्यांचा आहे. मग यामध्ये आयडिया ऑफ इंडिया जी होती, पंडित जवाहरलाल नेहरूंची जी आयडिया ऑफ इंडिया होती, ती आयडिया ऑफ इंडिया नेमकी काय होती हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि ही आयडिया ऑफ इंडिया नेमकी आत्ता अस्तित्वात म्हणजे जिवंत ठेवली आहे का सध्याच्या राज्यकर्त्यांनी, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. तर मग ही आयडिया ऑफ इंडिया विकसित कशी झाली ह्याचा प्रवास फार मोठा आणि रंजक आहे. अनेकांनी त्याविषयी लिहिले. या संदर्भाने एक संदर्भ मला द्यावा वाटतो. सुनील खिलनानी नावाचे एक लेखक आहेत, त्यांनी आयडिया ऑफ इंडिया नावाचं पुस्तक लिहिलं आणि ही कन्सेप्ट, आयडिया ऑफ इंडिया he concept कशी पॉलिटिकल आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये समजून सांगितलेलं आहे आणि विस्तारानं मांडलेलं आहे. आणि मग ही कशा प्रकारे विकसित गेली, नेहरूंची आयडिया ऑफ इंडिया नेमकी होती काय, हे जरा व्यवस्थितरित्या आपण विस्तारानं समजून घेणं फार गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. आणि मग गांधी, नेहरू आणि आंबेडकर या तिघांचा सुद्धा आयडिया ऑफ इंडिया तयार होण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांधवांनो, ही वैचारिक बैठक होती या तिघांची आणि तो प्रवास पुढे आला आणि या भारताच्या सक्षम लोकशाहीची निर्मिती या कन्सेप्टने केली आणि ज्यातनं पुढे आयडिया ऑफ इंडिया आली आणि त्या आयडियातनं आजचा इंडिया उभा राहिलाय हे लक्षात घेतलं पाहिजे. मग यामध्ये काय होतं तर ही वैचारिक बैठक अमान्य करणारे सुद्धा अनेक लोक होते, अनेक प्रवाहही होते, अजूनही आहेत. मात्र या प्रवाहांना देखील गांधींना थेटपणे नाकारता आलेलं नाहीये. अगदी RSSला सुद्धा महात्मा गांधींना नाकारता आलं नाही, त्यांना प्रातस्मरणीय प्रार्थनेमध्ये टाकावं लागलं. इतकी मोठी विचारधारा आणि कार्य गांधींनी या देशासाठी केलं. ती आयडिया ऑफ इंडिया त्याच गांधींपासून आली. बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा संघाला नाकारता आलं नाही. ज्या बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला त्या बाबासाहेबांचे सुद्धा RSS आज गोडवे गाताना दिसते, त्यांनाही नाकारता आलं नाही. उरला प्रश्न नेहरूंचा, तर नेहरूंना मात्र सातत्यानं विरोध केला जातो आणि थेट त्यांना लक्ष्य केलं जातं. आणि मग आता हा विरोध इतका स्पष्टपणे दिसायला लागलेला आहे, कधीपासून तर नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले तेव्हापासनं हा नेहरूंचा विरोध हा सातत्यानं थेट दिसतोय. मग नेमकं हा नेहरूंचा विरोध कशासाठी केला जातोय हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग भाजपचे अटल बिहारी वाजपेयी सुद्धा देशाचे पंतप्रधान होते, पण अटल बिहारी वाजपेयी यांनी नेहरूंचा विरोध केला नाही, त्यांनी त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य मान्य केलं. पण नरेंद्र मोदी हे सातत्यानं आज जे काही देशामध्ये वाईट घडतंय त्याला जणू नेहरूच जबाबदार आहे अशा प्रकारची भाषा वापरत असतात आणि नेहरूंचे योगदान सातत्यानं नाकारत असतात. आणि म्हणून ही प्रतिमा पुसून टाकण्याचा सातत्यानं प्रयत्न अलीकडच्या काळामध्ये दिसून येतोय. The presence of Nehru's absence असं अलीकडच्या काळामध्ये अनेक लोक म्हणायला लागलेले आहेत. सोशल मीडियावरती अनेक कुजबुजी आणि गप्पांमधनं पंडित जवाहरलाल नेहरूंची थट्टा केली जाते. मग कुठली उदाहरणं दिली जातात त्यामध्ये मग दारू, सिगरेट असेल, लेडी माउंटबेटन, यामधनं सातत्यानं संघ आणि त्यांची पिलावळं, भाजप आणि त्यांची पिलावळं सातत्यानं पंडित नेहरूंजीविषयी अपप्रचार आणि त्यांची खिल्ली उडवताना सगळीकडे दिसत असतो. आणि मग नेहरूंमुळे काश्मीरचा प्रश्न कसा तयार झाला, नेहरू कसे अपयशी ठरले, असं सातत्यानं चुकीचं चुकीचं मांडलं जातं आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं समाज माध्यमातून लोकांवरती बिंबवलं जातं. असं सध्या सारं पंडितजींच्या विरोधामध्ये सुरू आहे. अशा वेळी आज एक निमित्त नेहरू समजून त्यांची पुण्यतिथी येते, त्यांना समजून घेणं आणि भारताची ओळख, नेहरूंचा रस्ता हीच भारताची ओळख आहे असं माझं आणि काँग्रेसचं मत आहे. आणि ती विचारधारा आजच्या तरुण पिढीला समजली पाहिजे, कारण इथल्या तरुणांना नेहरू समजले नाही तर उद्याची ही लोकशाही आजची उद्या दिसणार नाही आणि त्याची भीती आम्हाला आहे. म्हणून काँग्रेस तर सातत्यानं या देशाच्या भवितव्याचा आणि देशाच्या सक्षमीकरणाचा विचार केलाय आणि नेहरू समजून न घेता या देशाची लोकशाही आपल्याला टिकवता येणार नाही आणि म्हणून ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. अगदी 2-3 वर्षापूर्वीची घटना आपण लक्षात घेतली पाहिजे. 23 सप्टेंबर 2017 रोजी भारताच्या परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज, तत्कालीन परराष्ट्र मंत्री, आता त्या नाहीयेत, तत्कालीन परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज युनायटेड नेशनमध्ये भाषण करत होत्या. त्यावेळेला पाकिस्तानला उद्देशून सुषमा स्वराज असं म्हणाल्या की भारतानं IIT उभी केली, IIM उभं केलं, आम्ही इस्रो स्थापन केलं, तुम्ही काय केलं? तर तुम्ही लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिद्दीन स्थापन केलं. हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात, हा फरक आहे भारत आणि पाकिस्तानात. सुषमा स्वराज अगदी खरं बोलल्या होत्या. हे माझं नाही, हे सुषमा स्वराजांचं भाषण आहे आता जे तुम्हाला मी वाचून दाखवलं. सुषमा स्वराज अगदी खरं म्हणाल्या होत्या की हा फरक आहे आयडिया ऑफ पाकिस्तान आणि आयडिया ऑफ इंडियामध्ये, कारण आयडिया ऑफ इंडिया भारताला मिळाली, भारताकडे नेहरू होते आणि ते पाकिस्तानकडे नव्हते आणि म्हणून भारतामध्ये IIM, IIT, ISRO, अगदी साहित्य अकादमी उभी राहिली, ते नेहरूंनी उभी केली आणि पाकिस्ताननं लष्करी संघटना आणि दहशतवादी संघटना उभ्या केल्या. हा फरक आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये, कारण भारताकडे नेहरू होते आणि पाकिस्तानकडे नेहरू नव्हते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून पुढे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही आयडिया ऑफ इंडिया हे नेहरूंचं स्वप्न होतं. नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान नसते तर भारतानं असा आकार घेतला असता का, हा प्रश्न ज्यावेळेस माझ्यासारख्या अभ्यासकाला किंवा नेहरूंच्या चरित्राचा अभ्यास करणाऱ्याला येतो, त्यावेळेला भारताच्या भवितव्याचा विचार करताना मनामध्ये भीती तयार होते. जर नेहरू नसते तर नेमकं भारताची उभारणी झाली असती का, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांधवांनो, पाकिस्तानला नेहरू मिळाले नाहीत, भारताला मिळाली आणि आपली आयडिया ऑफ इंडिया पुढे आली. मग ही आयडिया ऑफ इंडिया नेमकी होती काय? भारत नेहरूंचाच असं मी का म्हणालो, तर ही आयडिया ऑफ इंडिया नेमकी होती काय, तर यामध्ये चार मूल्य होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नंबर 1 लोकशाही, दुसरं होतं धार्मिक सहिष्णुता, तिसरं होतं आर्थिक विकास आणि चौथं होतं सांस्कृतिकदृष्ट्या बहुआयामी बहुपेढी असणं आणि भारताला सांस्कृतिक सक्षम बनवणं. लोकशाही, धार्मिक सहिष्णुता, आर्थिक विकास आणि सांस्कृतिक समृद्धी ह्या चारीच्या मूल्यावरती भारताची आयडिया ऑफ इंडिया ही अवलंबून होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सांस्कृतिकदृष्ट्या या नव्या भारताला आर्थिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या सक्षम करून आजचा हा नवा भारत घडवला. हा नवा भारत घडवण्यासाठी प्रचंड मोठं आव्हान होतं. भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला काय होतं आपल्याकडे? आजचे 2014 सालापासून सत्तेवरती आलेले नरेंद्र मोदी आणि त्यांची सगळी जी काही पिलावळं आहेत किंवा त्यांचे सहकारी आहेत ते सगळे तेल लावून बोंबा मारत असतात की आम्ही गेल्या 60 वर्षातले काँग्रेसचे खड्डे बुजवतोय. मुळात काँग्रेसनं देशाला उभंच केलंय, खड्डे आता यांनी पाडलेत काँग्रेसनं निर्माण केलेल्या संस्था विकून. तो भाग वेगळा आहे, मी त्याच्यावरती उद्या परवा बोलणार आहे स्वतंत्र. पण आज भारत नेहरूंचाच असं का म्हणालो हे आपल्याला समजून घ्यायचंय. 15 ऑगस्ट 1947ला हा भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला त्यावेळेला आपल्याकडं काय होतं? आपल्याकडं थकलेली, निरक्षर, रोगराईनं ग्रासलेली, ज्यांचं आयुर्मान 50च्या आत आहे, 40च्या आत आहे अशी जनता होती. रस्ते नव्हते, वीज नव्हती, पाणी नव्हतं, हे आपल्या सगळ्यांना आता वेगळं सांगायची गरज नाहीये. अशा परिस्थितीमध्ये नेहरूंपुढं तर किती संकट होती. 150 वर्षाची ब्रिटिशांची गुलामी, त्याच्या अगोदर 100 वर्षे ईस्ट इंडिया कंपनीची गुलामी, त्याच्या अगोदर मुघलांचं स्वराज्य, वेगवेगळे असं अनेक सातत्यानं तुकडे जोडणी, अशा संकटांना सामोरं जाऊन भारत स्वतंत्र झाला होता. त्यामध्ये एक संघ भारत ठेवणे, नव्या संस्थानिकांना सहभागी करून घेणे आणि नव्या भारताची निर्मिती करणे, त्याच्याबरोबर बेरोजगारी, रोगराई, शिक्षण, पायाभूत सुविधा, संस्थात्मक विकास, आरोग्याच्या सुविधा, दळणवळण, परराष्ट्र धोरण, सांस्कृतिक समृद्धी, लोकांचं मनोबल वाढवणं, हा देश आपण उभा केलाय, स्वतंत्र केलाय, तो चालवू शकतो हे लोकांना पटवून देणं, अशी असंख्य आव्हानं पंडितजींपुढे होती. पण नेहरूजींनी कधीच रडगाणं केलं नाही. नेहरूजी म्हणाले नाही 150 वर्षाचे ब्रिटिशांचे खड्डे बुजवायला मला 100 वर्षे द्या, असं नेहरूजी म्हणाले नाही.
100 वर्षाच्या ईस्ट इंडिया कंपनीचा भ्रष्टाचार मला बाजूला सारायचा आहे, मला अजून 100 वर्ष द्या, असंही नेहरूजी म्हणाले नाही. नेहरूजींनी मार्ग काढला, नियोजन केलं, एक प्लॅन केला आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन. नेहरू आणि पटेलांचं नातं हे अगदी भावासारखं होतं. हे अनेक पत्रांमधनं मी नेहरू आणि पटेलांवरती स्वतंत्र एके दिवशी बोलणार आहे या 7 दिवसांमध्ये, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि नेहरू भारताचे पंतप्रधान झाले. बऱ्याचदा म्हटलं जातं की सरदार, आता RSSचे जे लोक असतात त्यांना सरदार वल्लभभाई पटेल फार प्रिय वाटायला लागलेत, पण त्याच सरदार वल्लभभाई पटेलांनी गांधीजींची हत्या झाल्यावरती RSS वरती बंदी घातली होती. हे संघींनी न विसरता कामा नये आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे. बांधवांनो, असो तो भाग वेगळा आहे, विषयांतर करत नाही. सरदार वल्लभभाई पटेल आणि नेहरूंचं नातं हे अगदी लहान आणि मोठ्या भावासारखं होतं. पटेलजी नेहरूंपेक्षा वडीलधारे होते, मोठे होते आणि पंडितजी ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य झाल्यावरती एक 10-15 वर्ष जास्त काळ राहील असा पंतप्रधान भारताला असणं गरजेचं होतं. पटेलजींना तेवढं आयुष्य लाभलं नाही, आपल्याला माहिती आहे, इतिहास उचलून पहा. पण पंडितजींचं, नेहरूजींचं आयुष्य पुढे बरेच वर्ष राहिलं आणि 16 वर्ष 17 वर्ष भारताचा सक्षम पंतप्रधान म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा उंचवून पायाभूत सुविधा भक्कम पद्धतीनं लोकांपर्यंत देण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज मला हे सांगितलं पाहिजे की पंडित जवाहरलाल नेहरूंनी विखुरलेली संस्थानं, बेरोजगारी, दारिद्र्य, दंगली उसळलेल्या होत्या फाळणीच्या. आपल्याला माहिती आहे की किती प्रचंड मोठं नुकसान फाळणीमध्ये झालं होतं. जगातलं सगळ्यात मोठं हिंसक स्थलांतरण भारत पाकिस्तानच्या फाळणीमध्ये झाले. त्या दंगली शमवणं, अशा सगळ्या आव्हानांवरती पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मात केली आणि कुठलंही कारण न देता, न रडगा न गाता समृद्ध बनवलं भारताला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 1952 साली IIT स्थापन केली, IIM स्थापन केलं, ITI सारख्या संस्था या भारतामध्ये आल्या, विद्यापीठं स्थापन केली. भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला काय होतं, 20 विद्यापीठं, 43 महाविद्यालयं आपल्याकडे फक्त होती. पण आज भारतामध्ये प्रचंड मोठी शिक्षणाची शृंखला तयार झालेली आहे. आज देशामध्ये 250 राज्य विद्यापीठं, 75 अभिमत विद्यापीठं, 90 राष्ट्रीय मुख्य शिक्षण प्रसारक संस्था, 33 वेगवेगळ्या अभिमत संस्था, 35,000पेक्षा अधिक महाविद्यालय आणि लाखो जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. हे कुणामुळं? हे नेहरूजींच्या धोरणामुळे आलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे नेहरूजींनी पेरलं. भारत स्वतंत्र झाला तेव्हा काय होतं आपल्याकडं? जुनीपुरी काही मोडकी तोडकी विद्यापीठं, 20 एक विद्यापीठं होती आणि 40-45 महाविद्यालय होती आणि प्रचंड कोट्यावधीचा उपाशी पोटी जनतेचा हा भारत देश होता, उपाशी पोटी. आणि त्या उपाशी पोटी लोकांना स्वप्न दाखवणं आणि त्यांच्याकडनं पूर्ण करून घेणं ही साधी गोष्ट नव्हती. ते नेहरूजींनी करून घेतलं आणि स्वप्न नसलेल्या माणसांना शिकवलं आणि शिकलेल्या माणसाला उभं केलं, उभं केलेल्या माणसाला चालायला शिकवलं, चालणाऱ्या माणसाला वाचायला शिकवलं, वाचणाऱ्या माणसाला विचार करायला शिकवलं, विचार करणाऱ्या माणसाला स्वप्न बघायला शिकवलं, प्रयत्न करायला शिकवलं, पायावरती उभं केलं आणि स्वप्न पाहणाऱ्या महत्वाकांक्षी भारतीयांचा हा देश नेहरूजींनी उभा केलाय आणि म्हणून हा भारत नेहरूंचाच आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आयडिया ऑफ इंडियामध्ये त्या चार मूल्यांच्या बरोबर लोकशाही, धर्मनिरपेक्ष, धार्मिक सहिष्णुता, त्याचबरोबर आर्थिक विकास आणि सांस्कृतिक समृद्धी याच्याबरोबर दुसराही मुद्दा नेहरूंनी मांडला. तो नेहरूंच्या भाषणामध्ये आहे. नेहरू पुस्तकात लिहितात. नेहरूंनी काय सांगितलं की बाबा रे, आयडिया ऑफ इंडियामध्ये नेमकं काय येतं? भारत माता की जय म्हणजे नेमकी काय भारत माता? कोणी म्हणल इथली फळं, फुलं, पानं, वेली, इथली धरती माता, इथला सगळा पर्वत रांगा, नद्या म्हणजे भारत माता आहे. नेहरूजी म्हणाले बरोबर आहे, हे सगळं म्हणजे भारत माता आहे, पण सगळ्यात महत्वाचं याच्याही आधी जमीन, पानं, फुलं, फळं, वेली ही इतर देशांकडे आहेत अशातला भाग नाहीये. तर या देशात भारत माता की जय म्हणणारा या देशातला स्त्री, पुरुष, बालक, तृतीयपंथी हा प्रत्येक जण हा माता आहे आणि तो स्वतः भारत आहे आणि त्याची स्वप्न ही भारत मातेची स्वप्न आहेत. हा विचार नेहरूंनी या देशामुळे मांडला. म्हणजे लोकांची स्वप्न म्हणजे भारत मातेची स्वप्न आणि भारत माता की जय म्हणतो म्हणजे काय, तर या देशातल्या कोट्यावधी जनतेचा जय म्हणतोय आणि त्यांच्या स्वप्नांचा जय जे काय करतोय, अशा प्रकारचं एकंदरीत नेहरूंचं मत होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग ह्या नेहरूंनी ह्या भारताला पुढे सर्वांगीण पद्धतीनं उभं केलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मातीत पाय रोवत आकाश कवेत घेणारा असा हा माणूस आपला पहिला पंतप्रधान होता, हे किती महत्वाचं होतं. देश उभा करणाऱ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला एक ओळख आणि अवघ्या मानवी समुदायासाठी काम करणारा हा माणूस होता हे लक्षात घेतलं पाहिजे. नेहरूजींनी नुसतं लोकांनी लिहिलेल्या स्क्रिप्ट वाचून मन की बात कधी केली नाही. नेहरूजींनी लोकांनी लिहिलेल्या स्क्रिप्ट वाचून रडण्याचं आणि हसण्याचं ढोंग केलं नाही. नेहरूजी जे काही करायचे ते स्वतः लिहायचे, कारण नेहरूजी हे अभ्यासक होते, लेखक होते. नेहरूजींना इतिहासापासून, तत्वज्ञानांपासून, अगदी उर्दू साहित्यापासनं ते पद्य गद्य याच्यापासनं ते अगदी विज्ञानापर्यंत, भाषा, त्याचबरोबर मानववंश या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास होता. आमिर खुसरोंच्या कवितांपासून, शंकराचार्याच्या धर्माच्या सिद्धांतापासून, बुद्धांच्या शांततेच्या मार्गापासनं ते जगातल्या सगळ्या क्रांत्यांपर्यंत नेहरूंचा अभ्यास होता. अनेक भाषा नेहरूंना येत होत्या.
त्यासाठी त्यांना पाठांतर करायची गरज नव्हती. मला कुणावरती टीका करायची नाहीये, पण पाठीमागे वळून इतिहासातल्या महान माणसावरती टीका करत असताना देशातल्या प्रत्येक नेत्यानं आरशासमोर उभा राहून आपली पण पात्रता पाहिली पाहिजे, एवढंच प्रामाणिकपणे मला सांगायचंय. परत मुद्द्यावरती येतो. आणि म्हणून नेहरूंनी प्रचंड मोठं लिखाण सुद्धा भारताला दिलेलं आहे, ते आजच्या तरुण पिढीनं वाचलं पाहिजे. Discovery of India, Glimpses of World History आणि ऑटोबायोग्राफी हे तीन पुस्तकं नेहरूंची भारत स्वतंत्र होण्याच्या आधीच प्रकाशित झाली होती आणि आज सुद्धा त्याच्या शेकडो आवृत्त्या निघतात आणि लोक वाचतात सुद्धा. इतका प्रचंड मोठा चाहता वर्ग नेहरूंचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून प्रख्यात लेखिका डॉक्टर आयेशा सिद्दीकी म्हणतात की खरंय, दुसऱ्या महायुद्धानंतर एवढे देश नव्यानं तयार झाले, स्वतंत्र झाले, पण दिमाकात झेपावला तो फक्त भारतच. कारण एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढ्या भाषा, एवढे खानपान, एवढ्या प्रकारची विविधता या भारतामध्ये असताना काश्मीरचा माणूस केरळ कन्याकुमारीच्या माणसाच्या अगदी विरोधी जीवन, खानपान आणि वेगळं जगत असताना सुद्धा हा एकसंध भारत आहे. हे कुणामुळे आहे? तर हा नेहरूंमुळे आहे, नेहरूंच्या आयडिया ऑफ इंडियामुळे आहे. आणि म्हणून हा भारत नेहरूंचाच, या देशाची उभारी नेहरूंनीच केली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज त्याच पंडित जवाहरलाल नेहरूंनी उभ्या केलेल्या IIT, IIM, ITI, विद्यापीठ, शाळा, महाविद्यालय यामध्ये शिकलेली पोरं, मिसकुर्ड न फुटलेली गाबडी त्याच नेहरूंनी देशाला काय केलं म्हणून विचारतात. मला यांच्या बुद्धिमत्तेची कीव येते, मला यांचं वाईट वाटत नाही, यांचा राग येत नाही, यांची कीव येते. कारण यांना या देशातल्या संघींसारख्या लोकांनी चुकीचा इतिहास पोहोचून देशाच्या जाज्वल्य खऱ्या इतिहासापासून दूर ठेवलं, याचं दुःख वाटतं. म्हणून तुमच्या माझ्या वयाच्या आणि जुन्यासुद्धा नव्यासुद्धा गैरसमजात असलेल्या सगळ्या पोरांपर्यंत, ज्यांना माहिती नाही अशा लोकांपर्यंत हे सत्य पोहोचावं म्हणून हा व्याख्यानमालेंचा प्रपंच युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. म्हणून बांधवांनो, भारताकडे आज स्वप्न आहेत, ती काळवंडून जाऊ नये, ती अभ्युदय राहावीत, यासाठी हा नेहरूंचा इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. बांधवांनो, नेहरूंवरती नाराज नाही असा कोणताच समाज घटक भारतामध्ये नाहीये. कोणी नेहरूंना ओबीसी विरोधी म्हणतं, तर कोणी नेहरूंना दलित विरोधी म्हणतं, कोणी नेहरूंना हिंदू विरोधी म्हणतात, तर कोणी नेहरूंना मुस्लिम विरोधी म्हणतात, कोणी त्यांना ब्राह्मण विरोधी म्हणतात, तर कोणी त्यांना समाजवादी म्हणतात, कोणी भांडवलवादी म्हणतात, कोणी शेतकरी विरोधी म्हणतात, कोणी शेतकऱ्यांचा समर्थक म्हणतात, कोणी कामगारांचा समर्थक म्हणतात, कोणी कामगारांचा विरोधक, तर कोणी व्यापाऱ्यांचा विरोधक म्हणतात. पण नेमकं शेवट काय, तर नेहरूवर सर्वच नाराज आहेत.
देशातील सर्वच घटकांच्या दुरावस्थेला नेहरूच जबाबदार असून तेच सगळ्यांचे आरोपी आहेत असं चित्र सध्या देशामध्ये BJP आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी आज तयार केलेलं आहे. पण वास्तव काय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या घराच्या कारभाऱ्यावरती, कारभारी पुरुषावरती सगळीच लोक कायम बऱ्याचदा नाराज असतात. पण मला इथं सांगायचं आहे की एखाद्या महान कर्तृत्वाचे आकलन होण्यासाठी त्याच्यावर आरोप करणाऱ्यांनी आणि त्याच्यावरती समर्थन करणाऱ्यांनी किंवा त्या महान कर्तृत्वाचा व्यवस्थित अभ्यास करण्यासाठी किंवा त्याचा सन्मान करण्यासाठी पुढच्यांना सुद्धा तितकंच महान असावं लागतं. पण दुर्दैवानं तेवढी महानता सध्याच्या राजकर्त्यामध्ये, सध्याच्या सत्ताधाऱ्यांमध्ये मला दिसत नाही. हे कदाचित भारतीय लोकशाहीचं सगळ्यात चुकीचं कुरूपपण असेल. सौंदर्यस्थळ नेहरूंच्या काळात होतं लोकशाहीचं, कारण का तर नेहरूंवरती त्या कालखंडामध्ये अनेक लोकांनी विरोध केला. नेहरूंचा विरोध झाला नाही अशातला भाग नाही, नेहरूंचा अनेकांनी विरोध केला, पण नेहरूंनी त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतलं आणि त्याला उत्तरं सुद्धा दिली, हे मला या ठिकाणावरती सांगितलं पाहिजे. बांधवांनो, मोदी युगानंतर सातत्यानं नेहरूंवरती वेगवेगळ्या प्रकारे आरोप केल्या जात आहेत. त्या काळामध्ये सुद्धा नेहरूंवरती आरोप करणारं पुस्तक एका लेखकानं लिहिलेलं होतं. मला आता त्या पुस्तकाचं नाव या ठिकाणावरती आठवत नाहीये, पण नेहरूंनी ते पुस्तक मागवलं, ते पुस्तक वाचलं आणि ते पुस्तक वाचलंय याची माहिती त्या लेखकाला कळवली. इतका प्रचंड सहिष्णुता, सहिष्णु आपण भारताच्या प्रस्ताविकेमध्ये आणि पहिलीला शाळेत टाकल्यापासनं मी भारत माझा आहे, हा भारत माझा देश आहे ही प्रार्थना म्हणण्यापासनं ते आम्ही भारताचे लोक ही प्रास्ताविका म्हणेपर्यंत जी सहिष्णुता येते, ती सहिष्णुता म्हणजे नेमकं काय आहे? तर ती सहिष्णुता म्हणजे या लोकशाहीमध्ये माझ्यापेक्षा वेगळं मत तुमचं आहे आणि त्या तुमच्या वेगळ्या मताचा मी सन्मान केला पाहिजे, आणि माझ्या विरोधी जरी तुमचं मत असेल आणि ते मत कोणी खोडण्याचा प्रयत्न केला असेल तर माझ्या विरोधी तुमच्या मताचं संरक्षण झालं पाहिजे, यासाठी तुमच्यासोबत उभं राहणे म्हणजे सहिष्णुता आहे. थोडंसं अवघड वाटू शकतं, पण हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ही सहिष्णुता पंडितजींनी या भारतामध्ये पेरली आणि म्हणून लोकशाही समृद्ध झाली आणि म्हणून हा भारत नेहरूंचाच आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांधवांनो, अनेक सातत्यानं अफवा नेहरूंवरती त्यांच्या मृत्यू पश्चात पसरवल्या जातात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नेहरूंवरती ते जिवंत असताना एक पुस्तक हॅगन या आघाडीच्या अमेरिकी पत्रकाराने लिहिलं होतं आणि वेलेस हॅगन यांनी एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव होतं आफ्टर नेहरू हू. आणि आफ्टर नेहरू हू हे पुस्तक प्रकाशित केलं, त्यातून नेहरूंचा उत्तराधिकारी कोण या गोष्टीकडे, या चिंतेकडे त्या ठिकाणावरती वेलेस हॅगन यांना एक रोग दाखवायचा होता किंवा लक्ष केंद्रित करायचं होतं. पण आजच्या पार्श्वभूमीवरती जगात सर्वत्र जणू एक मूक प्रश्न जो आहे नेहरूंनंतर तो आहे की आफ्टर नेहरू what. आणि तोच प्रश्न मलाही आजही भेडसावतोय की नेहरूंनंतर काय होतं या देशामध्ये, आफ्टर नेहरू what काय होतं या देशामध्ये. तर नेहरूंनंतर या देशामध्ये नेहरूंनी उभ्या केलेल्या संस्था नेहरूंचीच बदनामी करून विकल्या जात आहेत, ज्या लोकांसाठी होत्या. आणि आयडिया ऑफ इंडिया, ज्या आयडिया ऑफ इंडियामध्ये या देशातला सर्वसामान्य वाडी तांड्यावरचा, वाड्या वस्तीवरचा, सगळ्या जाती धर्मातला सर्वसामान्य माणूस होता, ज्याचा विश्वास या लोकशाहीवरती होता, त्या माणसाची स्वप्न विकली जात आहेत. हा आफ्टर नेहरू what, तर हा भारत विकला जातोय. म्हणून नेहरूंचा भारत, तुमचा माझा भारत, लोकशाहीचा भारत, फुले शाहू आंबेडकरांचा भारत, गांधींचा भारत आत्ता विकल्या जातोय. आणि कोण विकतंय? ती लोक विकतायत ज्यांनी गांधींच्या हत्येनंतर नागपूरला पेढे वाटले. ती लोक विकतायत ज्यांच्या संस्थापकांनी श्यामाप्रसाद मुखर्जींनी बंगालचा अर्थमंत्री असताना ब्रिटिशांना तत्कालीन क्रांतिकारकांच्या छुप्या ठिकाणांची माहिती दिली. ती लोक आज राष्ट्रभक्तीचे गोडवे गातायत की ज्यांनी केंद्रात सत्ता येईपर्यंत नागपूरच्या मुख्यालयावरती तिरंगा फडकवला नाही, ती लोक आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवणार. अरे थोडंसं तरी लाजा. ज्यांनी या देशासाठी रक्त सांडलं, तुरुंगवास सोसवला, त्यावेळेला तुम्ही धार्मिक विष कालवत होतात बाहेर. धार्मिक दंगली कशा होतील, जाती आणि धर्माच्या नावाखाली लोक एकमेकाच्या विरोधात येऊन दहशतीचं वातावरण तयार होऊन ते आपल्या मागे कसे येतील हा विचार पाहणारे तुम्ही लोक आज ज्यांनी या देशासाठी वर्षानुवर्ष तुरुंगवास आणि आपला जीव दिला त्या लोकांना राष्ट्रवाद तुमच्याकडनं शिकायची गरज नाही. आणि म्हणून मला इतकंच सांगायचंय, हा भारत नेमका कुणाचा आहे हा तुम्ही ठरवलं पाहिजे. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी 12.5 वर्ष तुरुंगवास सोसला आणि नंतर देश उभा केला, विकला नाही, देश उभा केला. आज जे काही आहे ना ते नेहरूंनी उभा केले. तो आज भारताकडे सांगण्यासारखं जे काही आहे ते नेहरूंनी उभं केले. तो मग हा भारत नेहरूंचा का? मग या देशामधली LIC, या देशामधली एअर इंडिया हा विकणाऱ्यांचा भारत आहे तुम्ही ठरवा. हा भारत या देशामध्ये ज्या गावात कधीच रस्ता बघितला नव्हता तिथं रस्ते, बस, दवाखाने, शाळा नेणाऱ्या नेहरूंचा आहे का हा भारत ज्यांच्या गुजरातमध्ये धर्माच्या नावाखाली कत्तली करणाऱ्यांचा आहे हे तुम्हाला ठरवायचं. हा भारत महिलांसाठी, युवकांसाठी सक्षम व्यवस्था, शिक्षण तयार करणाऱ्यांचा आहे, सर्वसामान्यांसाठी आरक्षण देणाऱ्यांचा आहे की हा भारत आरक्षण आणि घटना विरोधी आणि घटना बुडवणाऱ्यांचा, घटना बुडवू असा विचार करणाऱ्यांचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. हा भारत सगळ्या धर्मांनी एकत्रित शांततेनं, सुखानं, समृद्धीनं एकमेकाचा सन्मान करत, धार्मिक सहिष्णुता ठेवत एकमेकांची सगळी धर्म टिकलं पाहिजे असं म्हणणाऱ्यांचा आहे का हा भारत या देशातल्या बाकीच्या सगळ्या धर्मांना दांबून मारून टाकून फक्त एकाच धर्माच्या आणि त्याही धर्मातील एकाच जातीच्या माणसांना सगळं काही अधिकार दिलं पाहिजे असं म्हणणाऱ्यांचा आहे? तुम्ही ठरवा. म्हणून मला तरी असं वाटतं की हा भारत, आयडिया ऑफ इंडिया, देशातल्या शेवटच्या घटकाचा विचार करणाऱ्या नेहरूंचा हा भारत आहे. बाकी तुम्हाला बघायचंय 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभं राहून जेव्हा 20व्या शतकातल्या या महान राष्ट्रवादी नेत्याचा शोध घेण्याचा मी प्रयत्न करतो, त्यावेळेला मला पाठीमागे वळून पाहताना नेहरू वजा भारत शून्य दिसायला लागतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मला इतकंच सांगायचंय की आजच्या तरुण पिढीनं जवाहरलाल नेहरूंचं हे चरित्र समजून घेतलं पाहिजे, वाचलं पाहिजे. नेहरू वाचले तर भारत कळतो. आणि द्वेष त्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर जी माणसं समाज जोडण्याचं काम करत होती ती नेहरूंच्या सोबत होती. नेहरूंनी पहिलं मंत्रिमंडळ जेव्हा उभं केलं ना, त्यावेळेला पहिल्या मंत्रिमंडळामध्ये नेहरू असं म्हणाले नाही हा वेगळ्या विचारधारेचा आहे, त्याला मी मंत्रिपद का देऊ. त्यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी जे संघाचे होते त्यांना घेतलं, ते RSSचे आहेत, ते संविधान विरोधी आहेत असं म्हणाले नाही, ते ब्रिटिशांच्या बगलेमध्ये होते असं म्हणाले नाही, पण त्यांनी घेतलं कारण त्यांना सर्वसमावेशक लोकांचा भारत तयार करायचा होता. आणि आता भांडवलदारांचा भारत लोकांकडनं घेऊन विकला जातोय भांडवलदारांना. तुम्ही ठरवा. मी म्हणेल की आत्तापर्यंत नेहरूंनी खूप काही दिलंय, ते आपल्याला टिकवायचंय, तो विचार आपल्याला टिकवायचा आहे. मी युवक म्हणून निश्चित पद्धतीनं ते टिकवण्यासाठी माझी पावलं टाकतोय, टाकत राहील, आधीही टाकलेली आहेत. तुम्हाला आमच्यासोबत यायचं असेल तर काँग्रेसचे घटक व्हा, आम्ही आपली वाट पाहतोय. कारण काँग्रेसच्या विचारधारेनं देशाला स्वातंत्र्य केलं, स्वतंत्र भारताला उभं केलं, उभं झालेल्या देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक ओळख निर्माण करून दिली आणि तो विचार नेहरूंचा होता. एवढंच आजच्या या ठिकाणावरती सांगतो, अधिक काही बोलत नाही. उद्या वेगळ्या विषयावरती पुन्हा नेहरूंनी भारताला कसं उभं केलं हे सांगण्यासाठी उद्या नक्की येतोय. आपण या लाईव्हमध्ये जॉईन व्हावं, अधिकाधिक लोकांपर्यंत हे विचार पोहोचवावेत, जेणेकरून अनेकांचे समज गैरसमज दूर होतील, ही अपेक्षा, ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. कोरोनाचा कालखंड आहे, घरी सुरक्षित राहा, काळजी घ्या आपली, आपल्या परिवाराची, ही जबाबदारी आहे. देशाच्या मुख्य कारभाऱ्यानं जरी जबाबदारी झटकली आणि रडण्याचं नाटक केलं तरी आपल्याला जबाबदारी परिवाराची झटकून परिवाराला वाऱ्यावर सोडता येणार नाही. म्हणून देश वाऱ्यावर आहे, आपल्याला त्याला सावरावं लागेल. परिवार आणि देश सावरूया, एकत्रित येऊ, पुन्हा देशाला उभं करू. जेव्हा जेव्हा काँग्रेसला असं पूर्ण संपवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा लोकांनी एकत्रित येऊन लोकांच्या विकासासाठी उभं केलं. कारण काँग्रेस कायम लोकांचा विचार करणारा पक्ष आहे, कारण तो विचार नेहरूंनी दिला, भारत नेहरूंचाच. एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.